किनवट नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस साठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या दिवशी आज मोठी उसळी पाहायला मिळाली अध्यक्ष पदासाठी तब्बल अठरा अर्ज तर नगरसेवक पदासाठी एकशे सत्तावन्न अर्ज दाखल झाल्याने निवडणुकीची रंगत अधिकच वाढली आहे निवडणूक कार्यक्रम जाहीर झाल्यानंतर उमेदवारांच्या उत्साहात सातत्याने वाढ होत गेली दहा ते सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत नगराध्यक्ष पदासाठी एकूण अठ्ठावीस अर्ज तर नगरसेवक पदासाठी दोनशे सडसष्ट अर्ज प्राप्त झाले आहेत यामुळे राजकीय या वर्तुळात चांगलीच चर्चा रंगली आहे प्रभाग निहाय गाठी भेटी संभाव्य आघाड्या आणि स्थानिक स्तरावरील विविध राजकीय हालचालींमुळे इच्छुक उमेदवारांची धांदल अधिकच वाढल्याचे चित्र दिसत आहे सर्वच पक्षांसह अपक्ष उमेदवारांनीही मतदारांचा कोल मिळवण्यासाठी जोरदार मोर्चे सुरू केली आहे नव्या उत्साही चेहऱ्यांसोबतच अनुभवी नेत्यांचीही भक्कम तयारी लक्षात येत असून आगामी काही दिवसात निवडणूक आणखी रंगतदार होणारे याचे संकेत स्पष्टपणे दिसत आहेत